क्लच केबल निसाडली. क्लच केबल निसाडली. केबल आली बाहेर, केबल आली बाहेर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. इकडं तांबडं फुटलेला आहे आणि शिराळ्यापासून जवळपास आपण भरपूर लांब आलेलो आहे, 20-22 किलोमीटर आलेलो आहे. आणि आपण आहे सध्या आमिनी घाटात. शिराळ्यापासून इथंपर्यंत येतोवर असं पूर्ण गारट्यानं आकसलं होतं, त्यामुळे मी काय कॅमेरा चालू केला नाही. भयानक थंडी आहे, भयानक. वारणा काठावनं यायचं म्हणलं की लय बेकार थंडी लागते. आणि आज आपण निघालोय Sangameshwar ला. तिथं जी ऐतिहासिक दोन मंदिर आहेत, म्हणजे मी अगोदर बघितली होती 2021-22च्या सुरुवातीला मी गेलो होतो Sangameshwar ला. पण आज आणि जाण्याचं एक विशेष कारण आहे, ती तिथं गेल्यावर तुम्हाला समजेलच. तर आणि ती पुन्हा एकदा ती नव्यानं दोन मंदिरं बघून घ्यावी म्हणलं, खूप वर्ष झालं जाऊन तिथं. आणि आजची राईड आपली सोलो असणार, तसं मी एकटा नाही, आपला नेहमीचा सोबत असणारा अमोल आहेच आहे. पण आपल्या रायडिंग ग्रुपमधला आज आपल्याबरोबर कोण नाही, आपली गाडी एकटीच निघाल्या Sangameshwar ला. पका नाना, 2 नंबरचे नाना पहिल्यांदा येतो म्हणले होते, पण त्यांना सांगलीला काहीतरी एमर्जन्सीत काम लागलं, त्यामुळे ते निघून गेले तिकडे. आणि मग ठरल्याप्रमाणे आपण एकटंच निघालेलो आहे Sangameshwar ला. मलकापूर, मलकापूरमधून आपल्याला जायचं आहे उजव्या बाजूला, म्हणजेच आंबा घाटाकडे. न न न नाही, ह्या रस्त्याचं कवा काम होतं ते काही कळेना, खुळ्या ट्रॅफिक असतं इथं आलं की. सकाळ सकाळी खचून किती 7:45 झालीत नुसतं, तेवढ्यात ढीगभर ट्रॅफिक इथं. हो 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 हो. दिवसभर तर असा पेट्टा पडतो का नाही, दुपारच्या टायमाला तुम्ही जर आला इथं चुकून मलकापूर रोडला ह्या, तर बस तलाबच वाटत्या गाडी चालवायची. आता पुढं रोडचं काम चालू होतं, पाठीमागच्या वेळी मानोलीसनं जाताना ह्या रोडनं गेलतो, गाडी अशी ढगात चालवल्या वाटत होती, नुसतं असं खालवर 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 एवढं मोठं खड्डं होतं. आता ते झालं असलं बऱ्यापैकी म्हणजे बरं आहे, भले रोड कच्चा असू दे पण असा प्लेन असू दे. एवढा कठीण रस्ता आपण पार करून पोचलेलो आहे आंबा घाटात. हा आहे समोर, इथनं सुरुवात होतो आंबा घाट. लय बेकार रोड राव, लय काम चालू आहे तिकडे रोडचं. जेवढा सुंदर हा पावसाळ्यात असतो तेवढाच भकास उन्हाळ्यात दिसायला चालू होतो. हिरवी गार झाडे सगळी कुठे गायबच होते तिथली. गवत बिवत बघा कसं वाळून सगळं लोंबकळायला लागलंय खाली, हिरवापणा सगळा निघूनच जातो. हे समोर गणपती मंदिर दिसतंय, ते थोडक्यात म्हणजे वरनं एक दरड कोसळला होता. म्हणजे आता इथं थांबायचं नाही, पण तुम्हाला मंदिर दाखवण्यासाठी थांबवतो. हे जे श्री गणेश मंदिर आहे त्याच्यावरती इथला वरचा दरड कोसळला होता. इथं बसून मी एक फोटो पण काढला होता त्यावेळी मी आलतो आणि त्याच्यानंतरच एक 4-5 दिवसातच ती घटना घडली होती. पण पूर्ण बांधलेलं आहे नव्यानं. चला आपल्याला पुढंपर्यंत लांबपर्यंत जायचं आहे, त्यामुळं थांबू शकत नाही जास्त वेळ इथं. मित्रांनो आता पोचलो देवरुखमध्ये आणि देवरुखमध्ये पोचल्यानंतर म्हटलं पहिल्यांदा नाश्ता करून घेऊ. आणि आपल्यासोबतचे आजचे पाठीमागच्या सीटचे रायडर आहेत अमोल. आल्या आल्या चालू झाले ती मिसळवर तुटून पडले ती आणि सकाळी 5:45ला उठलेलो होतो, त्यामुळं गडबडीत आवरलं.
मला चालू
7ला तरी शिराळ्यातनं मी बाहेर पडलो, त्यामुळे जास्त काय खाल्लं नव्हतं. घरी कॉफी घेतलेली आणि डायरेक्ट बाहेर पडलो होतो. त्यामुळं Sangameshwarला पोचायच्या आधी म्हटलं नाश्ता करून घेऊया. इथनं फक्त 20 किलोमीटर राहिलेला आहे. 75-80 किलोमीटरचा प्रवास आमचा पूर्ण झालेला आहे. प्रवासाचा एवढा काय वैताग आला नसता, पण जास्त करून आंबा घाटात एवढा बेकार रोड आहे का नाही, डोसकं फिरलं, लई त्रास. खराब रोड लागला की भयानक शरीराला त्रास होतो. त्यामुळं म्हटलं पहिलं काहीतरी खाऊन घेऊन रिलॅक्स करू बॉडी, आणि मग पुढं राहिलेला 20 किलोमीटरचा प्रवास झाला की मग तिथं जे काम करायचं आहे ते करून घेऊ. आम्हाला माहीत नव्हतं की अशी मिसळ खाते ती, ती तुम्ही सांगितल्यावर कळालं की प्लेटमध्ये वाटायचं आणि असं असं करायचं आहे. Thank you. हे आम्हाला माहीत नव्हतं की प्लेटमध्ये ती भाजी ओतून त्यात रस्सा वगैरे घेऊन घ्यायचा आहे. आपल्या शिराळा भागात तर अशी काही पद्धत नसत्या. तरी अशी प्लेट भरून सगळी मिसळ दिसायला लागली. आता ही सपली म्हणजे बरी टेन्शनच आली. पाव वाढायचं 3-4 एक्स्ट्रा म्हणजे सपून जाईल. तर पहिला नाश्ता करून घेऊ, तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता Sangameshwarलाच. मित्रांनो एंट्री झालेली आहे Sangameshwarमध्ये. आपल्याला इथं सप्तेश्वर मंदिराकडे पण जायचं आहे. इथूनच कुठेतरी आत वाट गेलेली आहे, बहुतेक इथनं आत गेलेली आहे वाट. तर आपण अगोदर पुढं जाऊन मागे यायचं आहे. शिव 66 नंबरचा हायवे सोडून इथनं सरळ आत जायचं आहे. आता इथं समोर लिहिलेलंच आहे बघा बोर्ड वगैरे, श्री भैरगिरी भवानी मंदिर शृंगारपूर आणि कसबा. इथं कसब्यामध्ये आल्यानंतर आपल्याला 66 नंबर हायवेवरती चढल्यानंतर कसब्यामध्ये आत वळल्यानंतर सरळ पुढं आत गावात जायचं आहे. किमान 1 ते 1.5 किलोमीटर अंतर आहे. क्लच केबल निसाटली, क्लच केबल निसाटली.
हा हाय का?
कार्यक्रम झालेला आहे, क्लच केबलच आपली तुटलेली आहे. बसलेल्या जागेवर उद्योग लागलेला आहे.
अरे
क्लचच तुटलाय, आता काय करायचं सांग.
आता काय ना साईडला
तुटलेले
आता घालायची म्हटलं तर बॉम्बच आहे.
नाही. क्लच केबल घालून होईल, मिस्त्री घावला पाहिजे ना. ते आता समोर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इथं येऊन क्लच केबल तुटलेली आहे आपली.
सेंटर कुठलं
हे काय इथंच आहे की समोर.
त्याला विचार मिस्त्री बिस्त्री आहे का कोणी इथं?
येईल का तशी
नाही येत नाही बाहेर.
बरोबर.
नाही नाही येईना नव्ह का. आले आले आले, केबल आली बाहेर, केबल आली बाहेर.
हातानं वाढायचा क्लच.
ओके, महत्वाचं केबल बाहेर आली.
थांब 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 थांब, तसंच थांब.
इथं क्लच केबल मिळणं जरा अवघडच झालंय. या तर इथं मेन चौकात आल्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांचं मोठं असं स्मारक आहे, त्याच्या पाठीमागं जायचं आहे आता आपल्याला. आणि ते काय काय नशीब आहे, क्लच केबल तुटल्यामुळे गाडी ढकलत जायची वेळ आलेली. ते असं मोठं स्मारक आहे इथं छत्रपती संभाजी महाराजांचं. मी पाठीमागच्या वेळेला जेव्हा आलतो त्यावेळेला हे बांधायचं चालू होतं 2021च्या आसपास. तर हे स्मारक बघून आपल्याला पुढं जायचं आहे. थांब की ह्याला विचारतो की क्लच केबल कुठे मिळते किंवा काय. बाबड्या हो, हे तर गाडीच्या स्पेअर पार्टचं दुकान आहे काय?
गाडी
स्पेअर पार्टचं दुकान.
ते पण Sangameshwar ला, इथं नाही कुठे.
क्लच केबल पण मिळणार नाही तर? Clutch cable
इथे कुठेच नाही भेटणार तुम्हाला.
हां हां
Sangameshwar कुठे भेटणार नाही. कुठले तुमची?
होय. तसं आम्ही इथं अजून 1-1.5-2 तास आहे,
हा, त्याचा फोन लागला पाहिजे ना.
कारण वाडा बघून माहिती देस तवर तरी आम्हाला तेवढा वेळ जाणारच.
हां, ते तर आहे. माहिती द्या ना तुम्हाला, इथं कोण भेटणार नाही.
नाही नाही, आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार.
तर पुढे गेलात तिथे खाली आपण इथे मंदिर आहे आतमध्ये.
आहेत की 3 मंदिर आहेत माहिती आहे.
म्हणजे ते एका गाडीचे केस कवर तुटले रे कसब्यात. गाडीचे केस हे रे कवर.
क्लच क्लच
होय. कोण आहे? हां.
त्याला गाठ आहे बहुतेक दोन्ही साईडनं.
99 99 70 77
हां
650 76 50.
जरा पुढे घेतो गाडी, थांब. इकडे इकडे बाहेरच्या साईडला आहे. मिडल स्टँड नसतं याला, नाही सिंगल स्टँड फक्त.
नाही, डबल स्टँड नाही हिला. Single stand.
हिची केबल
याला हे करायला लागतं, गार्ड लावावं लागतं मग.
ही जाम आहे, ही काढायचं अवघड झालं. आणि ही कसं आहे, रिव्हर्स इन्क्लाइन इंजिन बसवलेलं आहे कंपनीनं बसवता, म्हणजे उलटं बसवलेलं आहे रेग्युलर इंजिनपेक्षा, त्यामुळे ह्याचं जरा जास्तच अवघड आहे. आहे का पिस्टनचं तोंड असं पाठीमाग आहे, बाकीच्या गाड्यांचं पुढं असते आज.
म्हणजे आउटर आहे ना इकडनं अशी फिरून गेली ना तो प्रॉब्लेम.
हम्म.
लय डोकंदुखी काम आहे केबल तुटणं, म्हणजे मला एक स्पेअरला एक्स्ट्रा ठेवायचं लागणार भविष्यात.
घेऊन ठेवायला लागेल.
हां तुम्ही टाकला, मी बघतो इथं.
नाही नाही, तिकडे अटकेल ना त्याच्यासाठी बाहेर काढ.
थटली काय? तुटलेल्या केबलीत आपली मदत केलेल्या आहे आपल्या भाऊनी.
दाखवू.
नाव कसं आपलं दाद्या?
असू दे ना मित्रा.
ओमकारला नाही.
ओमकार लाणे. आणि कसबामध्ये आल्यानंतर जी आपली BMWची जी केबल तुटली होती त्यासाठी यांनी कॉन्टॅक्ट मिळवून दिला. मिस्त्री येऊन केबल चेक करून गेले ती, तरी पण इनर राहिल्या म्हणून ती मागे गेली ती. ओमकार तुझं खूप खूप आभार. <laughs> सगळ्यात महत्त्वाचं अशीच मदत करत जा, आपल्याला कोण आलं तर.
नाही नाही, मदत केली पाहिजे हो. <laughs>
आणि ही कायम ध्यानात राहतं, असं नाही की या गोष्टी विसरणार आहेत.
हो
तुझा नंबर मी घेतला असेलच, कधी आलो भविष्यात तर 100% कॉन्टॅक्ट करेन.
हो
आमच्या ग्रुपमध्ये मी आज एकटाच आलो आहे, आम्ही 5-7 जण असतो बऱ्यापैकी, आणि हे एक मित्र असतो कायम फिरायला.
हो
तर पुढल्या वेळी आल्यावर 100% कॉन्टॅक्ट करतो.
हो हो,
दिलेल्या सेवेत आभार आहे. पुन्हा एकदा लवकर भेटू.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
कधी 32 रायात आलास तर बिंदास कॉन्टॅक्ट कर.
हो हो, नाही घेतला आहे नंबर आणि आता घेतला आहे.
खास करून नागपंचमी बघायला आलास तर 100% कर बिंदास कधी पण.
ओके ओके ओके. हो हो.
हां.
तर आपण आपल्या पाठीमागं बघू शकतो श्री कर्णेश्वरांचं मंदिर आहे. पांडवकालीन मंदिर आहे, पण मंदिराची अवस्था आज पण एकदम अशी कोरीव काम केल्यासारखी आहे. एकदम टॉप टू बॉटम हाय तशी नक्षी काम आहे. आतमध्ये भरपूर अशी वेगवेगळे आकाराच्या मूर्ती आहेत, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या बारीक साऱ्या मूर्ती आहेत. मेन दरवाजाच्या समोरवरती डोक्यावरती विष्णूंची मूर्ती आहे, एकदम अशी ती पण आजपर्यंत स्पष्ट दिसते, एवढी सुबक कोरलेली मूर्ती आहे. तर ह्या मंदिराच्या खालती समोरच त्रिवेणी संगम आहे आणि <clears throat> जास्त करून मंदिरात हे पाणी बाहेर पडण्याचं गायमुख असतं, पण ह्या मंदिराची खासियत अशी आहे की ह्या मंदिराला पाणी बाहेर पडायला गायमुख नाही तर मगरमुख आहे. किमान एक 2-2.5 फुटाच्या आकाराचं मोठं असं मगरमुख आहे. म्हणजे सहसा कुठं बघायला मिळत नाही, मला तर पहिल्यांदाच अशा मंदिरात ते बघायला मिळालेलं आहे. आणि चारी बाजूला मंदिराची एकदम उत्कृष्ट नातरा नातरा अशी कोरलेली नक्षीकाम आहे. आणि मंदिर जमिनीपासनं 5 फूट वरती पाट आहे आणि त्याच्यावरती पूर्ण मंदिर बसलेलं आहे. आणि त्या पाटाला सुद्धा एकदम अशी सुंदर आकृती काढून ठेवलेली आहे. तसं मंदिर आहे पूर्वमुखी आणि उत्तर आणि दक्षिण असं एक्स्ट्रा 2 दरवाजे, म्हणजे 3 दरवाजाचं मंदिर आहे. तिन्ही बाजूला मंदिराला दरवाजा आहे आणि तिन्ही ठिकाणी मंदिराच्या दरवाज्यातनी आकृती कोरलेली आहेत. उत्तम अशी नक्षीकाम आहे दरवाज्यातनी. हे मंदिर बघता बघता आता आपल्या मंदिराच्या प्रवासात 2 मित्र आपल्याला भेटलेले आहेत. तर हे आपल्याच भागातले आहेत, काय लांबची नाहीत, बांबवडे गावचे आहेत. नाव सांग तुझं?
किरण वाघमारे.
किरण वाघमारे,
प्रवीण प्रवीण वाघमारे.
प्रवीण वाघमारे. तर ही पण मित्र आपल्या इथं संभाजी महाराजांना सरदेसाई वाड्यात जे पकडलं म्हणजे त्या तिथं ते बघायला आले होते, तिथं आपल्याला गाठ पडलीत. तर ती सोबतच आहेत आपल्या, आपल्याबरोबरच येणार आहेत आता.
काय नाही, आम्हाला पण वाटलं जरा जाणून घ्यावं आपला इतिहास, कारण इतिहास आपला म्हणजे नाही लपवूनच ठेवला असंच आहे ते.
आम्हाला पण असं ॲडव्हेंचर वगैरे जाणून, हां,
बरोबर आहे, लपवून ठेवल्यासारखंच आहे
चुकीचा इतिहास बाहेर काढला आहे,
लपवून ठेवल्यासारखेच आहे.
किंवा माहितीच पडून
हां, माहितीच
माहितीच नाही पडून.
दिलं नाही आपल्याला कुठल्याच गोष्टीतनं,
पडू दिलेलं नाही.
तर कसं आहे, आपण युवा पिढी आहे, तर आपण तिथं जाऊन भेट देऊन
पुस्तकातनं असो किंवा हां
भेट देऊन त्या गोष्टी
माहिती घेतलेली चांगलं आहे.
अहो टेलिव्हिजन इंडस्ट्रीनं आत्ता धाडस केले म्हणून आपल्याला गोष्टी माहिती पडल्या, नाही इथनं मागे टेलिव्हिजनला पण अकबर आणि बिरबलच धावत होती,
हां दाखवत होते तो.
नाही नाही नाही, त्यांचं त्यांचं हां, आणि ते ऐकण्यात आपल्याला इंटरेस्ट पण नाही आहे खरं तर.
त्यामुळं ह्या गोष्टी माहिती पडल्या, ते एक महत्त्वाचं आहे. तर हे कर्णेश्वर मंदिर बघून आता आपण जायचं आहे सप्तेश्वर मंदिर बघाय, ती पाठीमागे जाण्याच्या वाटेवर आहे. तर निघूया आता आपण त्या सप्तेश्वर मंदिराकडे.